पण जुन्यावाल्या घाटातून प्रवासाला सुरुवात करत आहोत. जो हा नवीन घाट बनायच्या आधी होता, इकडनं गाड्या फिरायच्या तिथून. आपण हा घाट लोकेशच्या माध्यमातून आज बघणार आहोत. ही रेल्वे लाईन आहे, तिथून आपण लोकेशची प्रयत्न नंतरच जाऊ. घाटन देवी.
हा एकदम जुना रस्ता हा टेंभीवाला.
अच्छा, लोकेशजी आपल्याला सांगतायत हा एकदम जुना रस्ता. मी कधी या रस्त्याने प्रवास केलेला नाहीये, माझा पहिला वेळेचाच प्रवास चालू आहे.
रस्ता जरासा खराब आहे गावापुरता, म्हणजे आतमध्ये छोटे छोटे गावा भरपूर आहे.
शेणाने लिपलेली अशी घरं आहेत इथे. विहीर पद्धतशीर पूर्ण गावचा लुक छान.
विहीर आहे. विहीर आहे. गाव आहे आतमध्ये.
अच्छा.
तेव्हा तर मग लय लाईन असेल ना गाड्यांची इथे, लय गर्दी असेल. तू बोलतो 10-15 गाड्या एका वेळेला सोडायच्या, मग त्या पास झाल्यावर तिथून.
त्या टायमाला गाड्या एवढ्या थोडी होत्या.
अच्छा, तू इथून प्रवास तेव्हा केलेला आहेस, तसा प्रवास केलेला आहे तू इथून.
हा, आलो होता जरा. हा, तो बंदच होता रस्ता नुसता.
अच्छा, बंदच होता.
हा, बंद होता, बनवला होता पण हे नाही
म्हणजे हा, काम चालू होतं, वर्क इन प्रोग्रेस.
होतं पण आणि हे झालं नंतर तो का घाट मुंबईत आहे ना, हे केला. मग आता गाववाल्यांसाठी हा रस्ता
हम्म.
हे असतो
जर कसारा घाट बंद असेल तर तुम्ही पर्यायी म्हणून या जुन्या घाटाने गावागावांनी प्रवास करू शकताय.
गावांद्वारा. हा,
अच्छा.
कातारघरवाडी
कातरकरवाडी.
गाडी गाडी कातार गाडी.
वाडी.
हा, समोरून आली गाडी म्हणून कातार गाडी. तर सध्या पावसामुळे रस्ता खराब आहे.
एकदम हिरवा हिरवा.
पण हा सगळ्या डोंगरचा पाणी आहे ना, आमचा ह्याला वैतरणा तलावाला जातो.
हा, वैतरणा तलावात. अच्छा.
इकडे पुढे छोटंसं हे आहे, डॅम्प आहे. हा,
हम्म.
त्यामुळे आपण त्या रस्त्याने अर्धा पोचलो असतो, पण जरासा रस्ता खराबमुळे आपल्याला गाडी हळू चालवायला लागते.
हम्म. हम्म.
हे आता रस्ता खराब झाला, मध्ये ना होता, पावसामुळे झाला असता.
अच्छा.
हे आता यांचे काम चालू आहे ना लाईनवाल्याचे, त्यामुळे रस्ता खराब आहे.
हम्म.
हे आता इकडे प्लॉटिंग करताना दरवाजा आला बघ.
गावचे रस्ते म्हटल्यावर असं असणारच. गावचे रस्ते म्हटल्यावर असं लेवल येणार.
नाही नाही नाही, हे आता हे प्लॉटिंग चालू झाली ना तेव्हापासून रस्ते असे झाले.
हां. अच्छा.
काय एकाने जागा घेतली आहे पूर्ण तिकडून इकडपर्यंत, तो तोडून फोडून आहे मग नंतर येऊन जाऊन येऊन जाऊन हे झालं.
हम्म. हम्म. आपला प्रवास चालू आहे शिर्डीच्या करिता आणि आपण सध्या आहोत जुन्या कसारा घाटामध्ये, ओल्डवाल्या
म्हणजे डायरेक्ट मेन घाटन देवीला बाहेर पडतो,
घाटनदेवीच्या पुढे आपण डायरेक्ट बाहेर होणार आहोत, मेन मंदिराच्या जवळ.
मेन मंदिरापासून बाहेर येतो.
आपल्या आई लोक चाललेली आहेत हंडे घेऊन पाणी भरायला. ताडीमाडीची झाडं आहेत काय? हा हा, झाड गोळे ताडीमाडी झाडं आपल्याला बघायला मिळत आहेत. खजूर. इथे एक ग्रामीण शाळा दिसते, सर्व शिक्षा अभियान. थोडं गावचं फिलिंग अंदाज घ्यायचा असेल, अनुभवायचा असेल तर या रस्त्याला तुम्ही नक्कीच या. तुमचा थोडासा वेळ वेस्टेज होईल, पण त्याचा अनुभव आणि प्रसन्नता खूप वेळ राहील.
15 मिनिटं जास्त जातो,
काय?
15 मिनिटं जास्त जातो
अच्छा,
त्या रस्त्यापेक्षा या रस्त्याला 15 मिनिटं जास्त.
15 मिनिटं एक्स्ट्रा असा लोकेशकडनं आपल्याला माहिती मिळते.
हा रस्ता 3 किलोमीटर एक्स्ट्रा पण आहे आणि जरासा छोटा पण आहे. पाणी द्यावं. आता आपण घाटाची सुरुवात करणार आहे परत. घाट चढण जास्त नाही आता. त्या घाटामध्ये इथे मोडी नागमोडी कमी आहे हा, पण चढण त्यापेक्षा इकडे जास्त आहे.